रायगडात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू झाली आहे. मनसे पक्षप्रमुख राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वात सुधागडसह जिल्ह्यात मनसेचे निष्ठावान व जाबाज कार्यकर्ते ताकदीने निवडणूक मैदानात नशीब आजमावतात. सुधागड पंचायत समिती निवडणुकीत 40 अडुळसे गणातून श्री भावेश दिलीप बेलोसे तर 38 जांभूळपाडा गणातून सौ हर्षदा शिंदे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. सुधागड तालुका हा आदिवासी बहुल तालुका असून जनतेला आवश्यक सोयी सुविधांची इथं उणीव आहे. जनतेचे मूलभूत प्रश्न व समस्या प्रलंबित आहेत. आम्हाला जनतेला अपेक्षित विकास घडवून आणायचा असून विकासाच्या मुद्द्यांवर आपण ही निवडणूक लढवत असून जनता जनार्दन मनसेला मनसे साथ देईल असा विश्वास उमेदवार बेलोसे व सौ हर्षदा शिंदे यांनी व्यक्त केला. यावेळी मनसे रायगड जिल्हा उपाध्यक्ष संदीप ठाकूर, मनसे तालुका अध्यक्ष सुनील साठे, मनसे पाली शहर अध्यक्ष दीपेश लहाणे, मनसे उपाध्यक्ष केवल चव्हाण, मनसे सचिव सचिन झुंजारराव, महिला रायगड जिल्हा उपाध्यक्ष छाया शिंदे, अजिंक्य पाशीलकर, तेजस परबळकर, श्रेयस बलकावडे सोबत असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
रोल.
माझं नाव हर्षदा मारुती शिंदे. मी जांभूळपाडा गणातून निवडणूक लढवत आहे पंचायत समितीसाठी. आजवर जी कामं आम्ही जनतेसाठी केलेली आहेत त्या जनतेच्या विश्वासावरती आम्ही निवडणूक लढवत आहोत. जनतेचा विकास हेच आमचं मूल उद्दिष्ट असेल.
कसा विश्वास आहे जनतेतून, कसा प्रतिसाद आहे तुमच्या नावाला?
जनतेचा भक्कम असा पाठिंबा आहे आमच्या पाठीशी, कारण त्यांची बरीचशी कामं, पाणी असू दे, त्यांचं कामगारांचा प्रश्न असू दे, त्यांची लाईटीचा विषय असू दे, आम्ही जनतेसाठी अहोरात्र प्रयत्न केलेले आहेत.
रोल.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी भावेश दिलीप बेलोसे, पंचायत समिती सुधागड 2026 40 अडुळसे गणातून पंचायत समिती निवडणूक लढवत आहे. तसेच माझ्या सहकारी हर्षदाई शिंदे या 38 जांभूळपाडा या गणातून निवडणूक लढवत आहे. निवडणूक लढवायची इच्छा अशी आहे की आता सुधागड तालुक्याचा जर तुम्ही बघाल तर सर्व पक्षीय कोण कोणत्या पक्षात आहे याचा ताळमेळ राहिला नाहीच आहे. फक्त सत्तेसाठी आणि या गोष्टीसाठी कोण कोणाच्या पक्षात चाललंय आणि कुठे चाललंय याचा नियम नाहीये. जो तो आता फक्त इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर सर्व येणार आणि फक्त आपापली पोळी भाजून जाणार. पुन्हा 5 वर्षे कोण कुणाला जनतेच्या काय समस्या आहेत, काय गोष्टी आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष करणार आहेत. आणि सुधागड तालुक्याच्या अजून एक गोष्ट बघायला गेलो आपण तर बाहेरून म्हणजे सुधागड तालुक्याच्या बाहेरून उमेदवार सुधागड तालुक्यामध्ये उमेदवार अर्ज भरत आहेत. तर माझं नागरिकांना एवढंच आव्हान आहे की तुम्ही आपल्या प्रभागातील, आपल्या शेजारील म्हणजे अर्ध्या रात्री झोपेतून जरी उठून बोललात तरी असा उमेदवार निवडून द्या की जो तुमच्यासाठी सेवेसाठी 24 तास तयार असेल. आणि त्यासाठी भावेश बेलोसे हा 40 अडुळसे या गणातून पंचायत समिती निवडणूक महाराष्ट्र नवनिर्माण तर्फे लढवत आहे. तर तुम्ही मला सहकार्य करा. मी नक्की तुमच्या ज्या काही समस्या असतील, रस्ते, पाणी, विजेच्या ज्या काही समस्या असतील त्यावरती नक्की भर देईल. एकदा जर मी प्रतिनिधी बनून पंचायत समितीमध्ये निवडून आलो तर तुमच्या हर एक गोष्टीसाठी मी उभा राहणारा या इथल्या तालुक्यातला एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. एवढंच बोलून माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादा, काय सांगाल, आज निवडणुकीचे उमेदवारी अर्ज आपण दाखल केलेले आहेत, सुधागडमध्ये आपण आहात, काय परिस्थिती आहे?
आज रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यातील पंचायत समिती निमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दोन अधिकृत उमेदवार हे आम्ही रिंगणात उभे केलेले आहेत आणि त्यामध्ये जे 40 अडुळसे जी पंचायत समिती गण आहे त्यामध्ये भावेश दिलीप बेलोसे तसेच जांभूळपाडा 38 जांभूळपाडा या गणातून हर्षदा शिंदे हे दोन उमेदवार आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार आज इथे उभे केलेत. विषय एकच होता की रायगड जिल्ह्यातील तुम्ही सुधागड तालुका पाहिला तर सुधागड तालुक्यातील बराचसा भाग हा डोंगराळ आणि आदिवासी भाग आहे आणि या भागामध्ये विकास हा सत्ताधाऱ्यांकडनं देखील झाला नाही आणि विरोधकांनी याच्यावरती कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलं गेलं नाही. या विकासाच्या नावावरती दरवेळी घुमजाव करणारे बरेचसे सत्ताधारी पक्ष हे फक्त मतदानाच्या दिवशी त्यांना दिसतात. तर आमचं एकच ह्यामध्ये एकच एक उद्दिष्ट असेल की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने डोंगराळ भागातील रस्ते असो किंवा जी कोणतीही उपाययोजना, तिथे पाण्याचा देखील बऱ्याच ठिकाणी पाण्याचा तुटवडा भासतो आणि अशा ठिकाणी पाण्याची समस्या असो, विजेची समस्या असो किंवा रस्त्यांची समस्या असो, या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना जातीने लक्ष देईल आणि आमचे दोन शिलेदार येत्या यांना 5 फेब्रुवारी रोजी जी निवडणूक आहे पंचायत समितीची, तर त्यामध्ये नक्कीच आमचे हे दोन्ही शिलेदार नक्कीच पंचायत समितीमध्ये विराजमान होतील एवढं नक्कीच.
निवडणुकीमध्ये अनेक दिग्गज आणि अनुभवी असे उमेदवार देखील रिंगणामध्ये आहेत, काय सांगाल, कशा पद्धतीनं आपण ते आव्हान पेलाल?
आता दिग्गजांचं सांगायचं झालं की नक्की कोण कुठल्या पक्षात आहे हा सर्वात मोठा प्रश्न पडतो की सत्ताधारीमध्ये कधी एक दिवसामध्ये एका रात्री तिथे पक्ष बदलणारे बरेचसे इथे सत्ताधारी आणि विरोधक आम्हाला दिसतात. इथे कुठल्याही प्रकारचा कुठल्याही असंख्य पक्ष आहेत, त्या पक्षाचा कुठलाच ताळमेळ राहिला नाही आणि या ताळमेळाला आम्ही विसरून महाराष्ट्र नवनिर्माण सेना विकासासाठी आणि या डोंगराळ भाग जो सुधागडचा जो तालुक्यातील जो विकास झालेला आहे त्या विकासाकरता हे दोन्ही शिलेदार पंचायत समितीमध्ये नक्कीच पोहोचतील एवढं नक्की. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रायगड जिल्ह्यात अनेक असे उमेदवार आपण उभे केलेले आहेत, मोठी जंगी सभा राजसाहेब असतील किंवा इतर पदाधिकाऱ्यांची होईल का, काही नियोजन झालंय का?
याकरता आता आम्ही वरिष्ठांशी या संदर्भात आम्ही सर्व अहवाल देऊन नक्कीच वरिष्ठांचे जे जे आता पक्षाचे नेते असो किंवा स्टार प्रचारक या निवडणुकीमध्ये आम्ही नक्कीच रिंगणात उतरवू एवढं नक्की.
Video reporter Dhammasheel Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.